Devendra Fadnavis यांच्याकडून उपमुख्यमंत्री Eknath शिंदेंना बळ देण्यात आलंय. यापुढे आता वित्त विभागाच्या सगळ्या फायली या उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्याकडे सुद्धा जाणार आहेत. दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या अधिकारात मुख्यमंत्र्यांनी स्पष्टता आणलेली आहे. यापूर्वी वित्त नियोजन मंत्रालयाच्या फायली अजित पवारांकडून थेट मुख्यमंत्र्यांकडे जात होत्या, पण आता अजित पवारांच्या या विभागाच्या फाईल्स उपमुख्यमंत्री Eknath शिंदेंकडे सुद्धा जाणार आहेत. तर शिंदेंकडे असणाऱ्या नगरविकास आणि गृहनिर्माणच्या फायलींचा प्रवास शिंदे, Ajit Pawar, मुख्यमंत्री असा होणार आहे. त्यानंतर अंतिम निर्णयांकरता मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याकडे सगळ्या फायली जातील असं स्पष्ट करण्यात आलेलं आहे. उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यादरम्यान त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना संबोधित केलं. ते बीडचे पालकमंत्री सुद्धा आहेत, त्यामुळे ते बीड दौऱ्यावर गेलेले आहेत. यावेळी बोलताना त्यांनी कार्यकर्त्यांना सोबत घेताना त्यांचं रेकॉर्ड तपासा असं सांगितलेलं आहे. आपल्या अवतीभोवती चुकीचे लोक नसावेत, चुकीच्या लोकांना सोबत घेतलं की मोठी किंमत मोजावी लागते असं अजित पवारांनी म्हटलंय. चुकीचं वागणाऱ्यांना मी वाचवणार नाही असंही त्यांनी ठणकावलेलं आहे. बीडची जी प्रतिमा झालेली आहे, बीडमध्ये सध्या जे काही प्रकरण घडलं त्यामुळे खूप मोठी किंमत पक्षालाही मोजावी लागते. तर आपल्याबरोबर पदाधिकारी कार्यकर्ते घेताना, एखादा नेता एखादा पदाधिकारी मोठा करताना त्याचं रेकॉर्ड काय आहे हे तपासा असं Ajit Pawar म्हणाले.
माझी तरुण कार्यकर्त्यांना विनंती आहे की थोडं अंग झटकून आणि काम करत असताना स्वतःची प्रतिमा ही स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करा. ती मलिन होता कामा नये, त्याला गालबोट लागता कामा नये. चुकीच्या प्रवृत्तीनी आपल्याला खतपाणी घालायचा प्रयत्न केला तर त्यांच्यापासून आपण दूर राहिलं पाहिजे. आपण ज्यावेळेस लोकांना सांगतो असं वागलं पाहिजे, त्यावेळेस आपल्या अवतीभोवती देखील चुकीच्या प्रवृत्तीची लोक असता कामा नये. आणि ती खबरदारी एक मला झेड कॅटेगरी असल्यामुळे पोलिसांचं पण आहे, पण आपल्या कार्यकर्त्यांचं पण आहे, प्रमुख देखील मान्यवरांचं आहे. उगीच एखादी गोष्ट लाईटली घेतली तर त्याची जबरदस्त किंमत ही त्या पक्षालाही मोजावी लागते, त्या नेतृत्वाला पण मोजावी लागते. बाबांनो, तसं अजिबात होऊन देऊ नका. तुम्ही तुम्हालाही चांगल्या सवयी लावून घेतल्या पाहिजे. कुठं बाहेर गेलं की काहीतरी फेक, मी तर मला शाल घातली ना, त्या ज्या शाली असतात ना आमच्या पंढरपूरला टाकतात तशा जरीच्या, त्याच्यातला कागद तसाच हार आणला ना, ते पिशवी असते तिथेच मी पहिली ती पिशवी उचलतो. मी आता उचलायला सुरुवात केल्यावरती लाज गाजत नाही, दादा राहू द्या, दादा राहू द्या. मग तुला मी उचलेपर्यंत कळलं नाही का तुझी अक्कल कुठे घाण टाकली होती? नका ना आणू, शाली आणू नका, टोप्या घालू नका मला, त्याच्यामध्ये हार घालू नका, येऊन नुसता नमस्कार करा, तो मला प्रेमाचा वाटेल. पण भला मोठा हार, जेवढा मोठा हार तेवढी भीती वाटते, आयला काहीतरी काहीतरी याने कुठंतरी मारली, काय मारली ती बघा तुम्ही. आणि त्याच्यामुळं ते हाराचा बोजा आहे आता आपल्या मानगुटावर. स्मृती चिन्ह काही देऊ नका. कर्मधर्म संयोगाने, आई बापाच्या कृपेने, चुलत्याच्या कृपेने बरंच चांगलं चाललंय आमचं. काही देऊ नका, फक्त प्रेम द्या, माझा नमस्कार घ्या, तुमचा नमस्कार करा, पायाही पडू नका. मी जाहीरपणे सांगतो, आजचे पुढारी पाया पडण्याच्या लायकीचे नाही. ज्याच्या पाया पडतात त्याची हिस्ट्री आठवा. अरे म्हणाल मी कुणाच्या पाया पडलो, कुणाच्या पाया पडलो. आई बापाच्या पाया पडा ना, गुरूंच्या पाया पडा. तुम्हाला जो गुरु म्हणून शिकवतो त्याच्या पाया पडा ना. पूर्वी यशवंतराव चव्हाण, वसंतदादा, वसंतराव नाईक मोठी माणसं होती, आबाळा एवढी मोठी माणसं होती, त्यांच्या पुढे नतमस्तक होऊ ना. छत्रपती शिवाजी महाराज आहेत, संभाजी महाराज आहेत, राजमाता जिजाऊ आहेत, बाबासाहेब आंबेडकर आहेत, महात्मा फुले आहेत, मौलाना आझाद, अण्णाभाऊ साठे आहेत, महान युगपुरुष होऊन गेले. किती महिला, किती जणांची नावं घेऊ, पण ह्याच्यामध्ये जे फार म्हणजे वाईट वाटून घेऊ नका युवकांनो, मी तुम्हाला हे तरुणांच्या करताय बरं का खास, तुम्ही तुमच्या हा की तुम्ही त्या संदर्भामध्ये उगीचच पाया पडत, मग त्याच्यात लाचारी पत्करल्यासारखं वाटतं. का पाया पडायचं? आपण असं नमस्कार करू ना. आपण पूर्वी काय म्हणायचो, राम राम किंवा नमस्कार म्हणायचो का नाही? सलाम वालेकुम, काय हरकत आहे? आपण सगळ्या जाती धर्माचा आदर केला पाहिजे. कुणाचाही आपण त्या ठिकाणी मनात आडी ठेवता कामा नये. ही पण माझ्या तुम्हाला सगळ्यांना सांग, मला खूप बोलण्यासारखं आहे, परंतु मला बळीराम तू आणि तुझ्या प्रत्येक बाकीच्या कार्यकर्त्यांनी किती सभासद केले, पुढच्या वेळेसपासून ते पण सांगितलं पाहिजे. वेगवेगळ्या सेलनी काय केलं, त्याच्यामध्ये बाकीच्या कमिट्या करताना जे आमचं सूत्र आहे त्या पद्धतीने मी कमिट्या करीन. म्हणजे राष्ट्रवादीला किती, भाजपला किती, शिवसेनेला किती, डीपीसीचा पण निधी कुणाला किती, हे एक सूत्र आम्ही ठरवलेलं आहे.
एक शिस्त लागण्याकरता, त्याच्या बाहेर मी त्या ठिकाणी जाणार नाही. पण ते करत असताना मी ती कामाची यादी पण बघणार. मला निधी देण्याचा अधिकार जसा आहे तसा कुठल्या कामाकरता निधी संबंधित लोकप्रतिनिधी मागतायत ह्याची पण मी शहानिशा करणार आणि त्याला त्या ठिकाणी मान्यता देणार. अशा पद्धतीनं आपण काम करत त्या ठिकाणी राहू.
बीडच्या शिरूर तालुक्यातील ओबीसी नेत्यांच्या शिष्टमंडळानं अजितदादांची भेट घेतली. भाजप आमदार सुरेश धस यांच्या विरोधात अजितदादांना निवेदन देण्यात आलंय. खोक्यानं केलेल्या गुन्ह्याची वरिष्ठ व्यक्तींकडून वरिष्ठ पातळीवरून तपासणी करावी अशी मागणी यांनी केली आहे निवेदनाद्वारे. तसंच मुंबईमधील आंदोलनात बिश्नोई समाजाचे व्यक्ती आणल्याचा आरोप सुरेश धस यांनी केला होता. त्या आरोपावरही शिष्टमंडळातील पदाधिकाऱ्यांनी प्रतिक्रिया दिली. विना